नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी काही दिवसांपूर्वी एक कॅमेरा पोलिसांसाठी एक अभिनव योजना नागरिकांच्या वतीने सहभागी व्हावे यासाठी आवाहन करण्यात आले होते, जेणेकरून शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने त्याचा उपयोग होईल. आज त्या आवाहनास अनुसरून आज नागरिक जागृती मंच व सुंदर गजराज युवक मंडळ यांच्या वतीने पंचमुखी मारुती रोड, सुंदर गजराज चौक, पातरवट गल्ली इथे चार कॅमेरे बसवण्यात आले. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील मंडळींनी खर्चातून शहरामध्ये वेगवेगळ्या भागात कॅमेरे बसवून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले. यावेळी सांगली शहर डीवायएसपी अण्णासाहेब जाधव यांनी यावेळी पोलिसांच्या आवाहनास प्रतिसाद देऊन नागरिक जागृती मंचच्या वतीने कॅमेरे बसवण्यात आले. यांचे त्यांच्या वतीने कौतुक करण्यात आले व आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी सांगली शहर पोलीस अधीक्षक संजय मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, सतीश साखळकर, रोहित कबाडे, राहुल पाटील, प्रमोद पाटील, संदीप अरवडे, हरीश शिंदे, वैभव साखळकर, श्रीधर आजगावकर उपस्थित होते.